नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी गुणोत्तर आणि प्रमाणवरील काही उदाहरणे. म्हणजेच मागील व-, वर्षी विचारण्यात आलेले जे काही प्रश्नांचे सराव आहे, पोलीस भरतीमध्ये जे काही प्रश्न विचारण्यात येतात त्याचा आपण सराव या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि रेशो आणि प्रपोर्शन म्हणजेच गुणोत्तर आणि प्रमाणवरील जे काही प्रश्न आहे, जसं की हा प्रश्न तुम्हाला भंडारा चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे, अशाच प्रकारचे आपण निरनिराळे उदाहरणे या व्हिडिओमध्ये या सेशनमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, बघूया आपला प्रश्न क्रमांक एक येथे दिलेला आहे. मयुरी आणि चैताली यांच्या सध्यांचे, सध्याच्या वयाचे गुणोत्तर. ठीक आहे, दोन व्यक्ती दिल्या इथे, मयुरी आणि चैताली, त्यांच्या वयांचे गुणोत्तर सहा पाच आहे. ठीक आहे, त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती आहे? सहा पाच आहे. दोन वर्षापूर्वी त्यांच्या वयांचे गुणोत्तर पाचास चार होते. दोन वर्षापूर्वी त्यांच्या वयांचे गुणोत्तर पाचास चार होते. तर मयुरीचे आजचे वय किती, असा हा प्रश्न भंडारा चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो, दहा वर्ष, बारा वर्ष, चौदा वर्ष, सोळा वर्ष. योग्य तो तुम्हाला पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, आता बघा मयुरी आणि चैताली, हे आहे मयुरीचं गुणोत्तर आणि हे आहे चैतालीचं गुणोत्तर. ठीक आहे, आता मी तुम्हाला याचं पहिले स्पष्टीकरण देतो. तुम्हाला हे उदाहरण प्रॅक्टिसने फारच सोप्या पद्धतीने आणि फारच लवकर सोडवता येईल. ठीक आहे, तर सुरुवातीला मित्रांनो याचं स्पष्टीकरण जाणून घ्या. समजा मयुरीचं वय आपण गृहीत धरूया सहा एक्स आणि चैतालीचं वय पाच एक्स. हे झालं आजचं वय. ठीक आहे, हे झाले आजचे वय. पण तुम्हाला हा जो प्रमाण दिला आहे, हे जे गुणोत्तर दिलं आहे पाच सात चार, हे दोन वर्षापूर्वीचं आहे. मग याला सुद्धा हे आजचे वय आहे, याला सुद्धा तुम्हाला दोन वर्षापूर्वी न्यावं लागेल वय. ठीक आहे, म्हणजे दोघातूनही आपण दोन वजा केले, म्हणजे मयुरीचं समजा आज वय जर दहा असेल तर दोन वर्षाआधी ते काय राहील, आठ राहील, म्हणजे आपल्याला वजा दोन करावं लागेल. ठीक आहे, हे जे प्रमाण आहे हे दोन वर्षापूर्वीचं दिलं असल्यामुळे तुम्हाला हे सुद्धा वय दोन वर्षापूर्वीचंच करावं लागेल. आता हे झालं आपलं समीकरण, याला सॉल्व करायचं. बघा, सॉल्व करण्यासाठी तिरपा गुणाकार करा. तिरपा गुण गुणाकार करताना चार सख चोवीस एक्स आणि चार गुणेला वजा दोन म्हणजे चार दोने आठ बरोबर पाच पाच पंचवीस एक्स आणि वजा दोन गुणेला पाच म्हणजे पाच दोने दहा.
या चोवीस एक्सला इकडे नेल्यास पंचवीस एक्समधून चोवीस एक्स गेल्यास एक्स राहतो आणि वजा आठ आणि हा वजा दहा इकडे आणल्यास अधिक दहा म्हणजे एक्स बरोबर किती दोन. एक्सची किंमत किती आली आहे दोन आली आहे. ठीक आहे, तुम्हाला मयुरीचं वय विचारलं आहे, आजचं वय. मयुरीचं आजचं वय आहे, आजचे वय आहे मयुरीचे, मयुरीचे मयुरीचे आजचे वय आपण गृहीत धरलं सहा एक्स आणि सहा गुणिला एक्सची किंमत दोन म्हणजे साईन दोने बारा वर्ष. मयुरीचे वय बारा वर्ष, पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला जर याचं फास्ट कॅल्क्युलेशन करायचं असेल तर बघा पंधरा ते वीस सेकंदात याचं उत्तर निघते. बघा तुम्हाला हे कॅल्क्युलेशन जे करायचं आहे मनातल्या मनात करायचं आहे. कॅल्क्युलेशन करताना सहा चौक चोवीस किंवा पाचा पाच पंचवीस एक्स आणि वजा दोन गुणिला पाच वजा दहा बरोबर सहा चौक चोवीस एक्स आणि चार दोने आठ, पंचवीस वजा चोवीस म्हणजे एक्स आणि हा वजा दहा इकडे नेल्यास अधिक दहा वजा आठ अधिक दहा म्हणजे किती येत आहे दोन येत आहे. मयुरीचं वय सहा एक्स साईन दोने बारा, पर्याय क्रमांक दोन. अशा प्रकारचा मित्रांनो हा अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक दुसरा, दोन संख्या दोनास पाच या प्रमाणात आहे. ठीक आहे, दोन संख्या दिली आहे, दोन संख्या दिल्या आहे, पहिली संख्या आणि दुसरी संख्या. तर त्या संख्या दोनास पाच म्हणजे दोनशे पाच या प्रमाणात आहे. जर प्रत्येक संख्या आठने वाढवल्यास, आता बघा प्रत्येक संख्या आठने जर वाढवली तर त्यांचे गुणोत्तर एकाच दोन येते. ठीक आहे, त्यांचे गुणोत्तर किती येते एकास दोन येते. तर त्या संख्या कोणत्या, असा हा प्रश्न भंडारा चालक दोन हजार तेवीसमध्ये तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. आणि याचे पर्याय आहे मित्रांनो सोळा कॉमा चाळीस, सोळा कॉमा बत्तीस, पंधरा कॉमा तीस आणि पंधरा कॉमा चोवीस. योग्य तो पर्याय निवडा. दोन संख्या तुम्हाला प्रमाणात आहे तर त्या कोणत्या प्रमाणात आहे असं तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, तर गृहीत धरा मित्रांनो त्या दोन संख्यापैकी पहिली संख्या आहे दोन एक्स आणि दुसरी संख्या आहे पाच एक्स. ठीक आहे, दोन संख्यांचं तुम्हाला गुणोत्तर दिला आहे दोनास पाच. तर पहिली संख्या गृहीत धरा पहिली संख्या इथे लिहितो मी, पहिली संख्या हे तुम्हाला समजण्यासाठी लिहायचं आहे, पहिली संख्या आणि ही दुसरी संख्या. ठीक आहे, ही पहिली संख्या, ही आहे दुसरी संख्या. तर गृहीत धरा की पहिली संख्या दोन एक्स, दुसरी संख्या पाच एक्स. आता या संख्येमध्ये आठने जर वाढवल्या, या संख्या ज्या आहे या आठने वाढवल्या, वाढवल्या म्हणजे काय तुम्हाला अधिक आठ करावं लागेल. या जर वाढवल्या तर तुमचं गुणोत्तर किती येत आहे, एक छेद दोन येत आहे. आता हे झालं तुमचं समीकरण, याला तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. सॉल्व्ह करण्यासाठी बघा काय करावं लागेल, तिरपा गुणाकार करा. पाच एक्स गुणिला एक, पाच एक्स आणि पाच एक्स आठ गुणिला एक म्हणजे आठ बरोबर दोन गुणिला दोन एक्स म्हणजे चार एक्स आणि दोन गुणिला आठ म्हणजे आठ दोने सोळा. पाच एक्समधून चार एक्स गेल्यास एक्स आणि सोळामधून आठ गेल्यास आठ, एक्सची किंमत येथे आठ येत आहे. मग मित्रांनो पहिली संख्या दोन एक्स म्हणजेच आठ गुणिला दोन, पहिली संख्या सोळा आणि दुसरी संख्या पाच एक्स म्हणजे पाच गुणिला आठ, आठ पंचे चाळीस, म्हणजेच त्या संख्या आहे सोळा आणि चाळीस, पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे, भंडारा चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, दोन भावांच्या वयांचे गुणोत्तर तुम्हाला दिले आहे तीनास चार. ठीक आहे, दोन भावामधलं वयांचं गुणोत्तर तुम्हाला तीनास चार दिलं आहे, म्हणजेच तीनशे चार दिलं आहे. सहा वर्षानंतर सहा वर्षानंतर त्यांच्या वयांचे गुणोत्तर होईल पाच चारास पाच. ठीक आहे, म्हणजेच चार छेद पाच. तर मोठ्या भावाचे आजचे वय किती असा हा प्रश्न अहमदनगर चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे पर्याय आहे बावीस, वीस, चोवीस आणि पंचवीस. चारपैकी योग्य तो पर्याय निवडा. बघा, दोन भाऊ आहे, दोन भावांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर तीनास चार आहे. ठीक आहे, आता हे गुणोत्तर लहान असल्यामुळे हा लहान भाऊ आणि हा मोठा भाऊ, गृहीत धरा की लहान भाऊ तीन एक्स, मोठा भाऊ चार एक्स असं त्यांचे आजचे वय आहे. आता त्यांना त्यांचं वय दि-, दिलं आहे, म्हणजे हे जे गुणोत्तर दिलं आहे चारास पाच, हे सहा वर्षानंतरचं दिलं आहे. मग हे जर आजचं वय असेल तर सहा वर्षानंतर म्हणजेच सहा अधिक करावं लागेल, तर सहा वर्षानंतर त्यांचं वयांचं गुणोत्तर येईल चारास पाच. आता हे आपल्याकडे समीकरण आहे, याला सॉल्व करा. चार एक्स गुणिला चार म्हणजेच चार चौक सोळा एक्स, सहा चौक चोवीस बरोबर पाच त्रिक पंधरा एक्स आणि सहा पंच तीस. ठीक आहे, पाच त्रिक पंधरा, सहा पंचे तीस, चार चौक सोळा, सहा चौक चोवीस. आता पंधरा एक्समधून सोळा एक्समधून पंधरा एक्स गेल्यास एक्स आणि चोवीस तिकडे नेल्यास वजा होईल, तीस वजा चोवीस म्हणजे सहा. एक्सची किंमत येथे सहा येत आहे. पण मित्रांनो तुम्हाला मोठ्या भावाचं वय विचारलं आहे. मोठ्या भावाला आपण चार एक्स गृहीत धरलं होतं. ठीक आहे, मोठ्या भावाचं वय आहे चार एक्स आपण गृहीत धरलं म्हणजे चार गुणेला एक्सची किंमत सो सहा, सहा चौक चोवीस वर्ष. हे झालं आजचं वय मोठ्या भावाचं. पर्याय क्रमांक तीन. तुम्हाला मोठ्या भावाचं वय किती आहे, आजचं वय विचारलं आहे. ठीक आहे, मोठ्या भावाचं आजचे वय विचारलं आहे, तर आजचं वय आपण म्हणजे टुडेज प्रेझेंट एज आपण चार एक्स गृहीत धरलं होतं. चार गुणेला एक्सची किंमत सहा आली आहे, सहा चौक चोवीस करा, म्हणजेच ते झालं मोठ्या भावाचं प्रेझेंट एज. हा प्रश्न आपला तिस प्रश्न क्रमांक तिसरा आहे. नंतरचा प्रश्न बघूया. एका त्रिकोणाच्या तीनही कोनाचे माप एकास तीनास पाच आहे. ठीक आहे, एकास तीनास पाच आहे, तर मोठा कोन किती अंशाचा असेल? हा प्रश्न अहमदनगर चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे, ज्याचे पर्याय आहे साठ, ऐंशी, शंभर आणि एकशे दहा. योग्य तो पर्याय निवडायचा आहे. मग गृहीत धरा की पहिला कोन एक्स, दुसरा कोन तीन एक्स, तिसरा कोन पाच एक्स, तिघांच्याही कोनांची बेरीज बरोबर एकशे ऐंशी. आपणास माहीत आहे की त्रिकोणाच्या तीनही कोनाची बेरीज एकशे ऐंशी येते, म्हणजे तिघांची बेरीज आपण किती लिहूया, एकशे ऐंशी. ठीक आहे, हा आहे मोठा कोन, हा आहे मधातला कोन आणि हा आहे सर्वात छोटा कोन. तुम्हाला मोठा कोन किती अंशाचा आहे ते काढायचं आहे. मग पाच एक्स आणि तीन एक्स आठ एक्स, आठ एक्स आणि एक नऊ एक्स बरोबर एकशे ऐंशी. एक्स एक्स बरोबर एकशे ऐंशी भागेला नऊ म्हणजे नऊ दोने अठरा, वीस. पण तुम्हाला मोठा कोन काढायचा आहे. मोठा कोनला आपण गृहीत धरलं पाच एक्स, पाच गुणेला एक्सची किंमत वीस, वीस पंच शंभर. मोठा कोन कितीचा राहील, शंभर अंशाचा राहील. पर्याय क्रमांक तीन. असा हा प्रश्न अहमदनगर चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा.
प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दोन संख्यांची बेरीज चौवेचाळीस व वजाबाकी चार आहे. ठीक आहे, दोन संख्या, तर दोन संख्या आपल्याला माहीत नाही कोणत्या आहे, तर गृहीत धरा पहिली संख्या एक्स, दुसरी संख्या वाय. ठीक आहे, हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर चालक दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो सहा पाच, त्याच्यानंतर सहा सात, त्याच्यानंतर चार पाच आणि त्याच्यानंतर आहे सात आठ. योग्य तो पर्याय निवडा. आता दोन संख्या आहे, दोन संख्यांची बेरीज, बेरीज म्हटल्यानंतर किती दिली आहे, चौवेचाळीस दिली आहे. ठीक आहे, आणि याच दोन संख्यांची वजाबाकी दिली आहे चार. तर यांची सुरुवातीला आपण बेरीज करून घेऊया. Plus x minus x, plus y minus y cancel, x अधिक एक्स, दोन एक्स बरोबर अठ्ठेचाळीस, एक्स बरोबर अठ्ठेचाळीस भागीला दोन म्हणजे चोवीस. ठीक आहे, जर एक्स जर चोवीस असेल तर वाय किती येईल, वाय येईल वीस, कारण की दोघांची बेरीज आपल्याला चौवेचाळीस आणायची आहे. एक्सची किंमत जर चोवीस टाकली तर चोवीस चौवेचाळीस वजा चोवीस म्हणजे वाय किती येईल, वीस येईल. ठीक आहे, मग आपल्याला मित्रांनो हे जे आहे यांचं गुणोत्तर काढायचं आहे, म्हणजे एक्स आणि वायचं गुणोत्तर काढायचं म्हणजे चोवीस भागीला वीस म्हणजेच चार एक चार, चार सख चोवीस, चार पंच वीस म्हणजे सहा आस पाच याचं गुणोत्तर येईल पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण गुणोत्तर आणि प्रमाण यावरील काही उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.